आजारानं बाळाचं फुगलं पोट, उपचार म्हणून बाळाच्या पोटावर दिले साठ चटके, आईवर संशय. हा अघोरी प्रकार मेळघाटातील चिखलदरा तालुक्यातील सिमोरी गावात घडलाय. बावीस दिवसांच्या बाळाचं पोट फुगलं होतं. परिसरात या आजाराला डंबा किंवा फोपसा म्हणतात. हा डंबा उतरवण्यासाठी बाळावर दोन दिवसापूर्वी गावातच अघोरी उपाय करून सळईसारखी वस्तू गरम करून त्याच्या पोटावर साठ डागण्या दिल्या. त्यामुळे बाळाच्या पोटावर जागोजागी व्रण उमटलेले दिसतायत. पोलिसांच्या माहितीनुसार बाळाची प्रकृती चटक्यांमुळे चिंताजनक असून चोवीस फेब्रुवारीला बाळाला हतरू प्राथमिक आरोग्य केंद्रात आणि तिथून अचलपूर उपजिल्हा रुग्णालयात दाखल केलं. मात्र बाळाची गंभीर प्रकृती पाहता त्याला पुढं Amravati च्या रुग्णालयात रेफर केलंय. Amravati त उपचार दरम्यान बाळाला हृदयाचा गंभीर आजार आणि जीवाला धोका असल्यानं त्याला नागपूरच्या खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. दरम्यान आईनंच बाळाला चटके दिल्याचा संशय व्यक्त केला जातोय. या प्रकरणी वडिलांच्या तक्रारीवरून आई विरुद्ध.